नमस्कार, आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आपण Jay Jawan लातुर या युट्यूब चॅनलवर आहात. घातांकाचे काही गणित आहे, ते गणित कशा पद्धतीने सोडवायचं याच्या संदर्भात आपण थोडीशी माहिती घेणार आहोत. प्रश्न हा समजा आपला पहिला आहे, या प्रश्नाबाबत आपण चर्चा करणार आहोत. घातांक आणि पाया काय असतो, तर जो खाल्ल्या संख्या आहे याला पाया म्हणतात आणि वरच्या संख्येला काय म्हणतात, घातांक असं वापरलं जातं. पाया आणि घातांक संदर्भात आहे. आपण डायरेक्टली गणिताला सोडवायला सुरुवात करू, वेळ न घालता. बघा, सत्तावीसचा अगोदर तुम्ही काय करून घ्या, त्याची फोड करून घ्या. म्हणजे काय होईल तुम्हाला, नऊ गुणिले तीन, नऊ त्रिक सत्तावीस, ह्याची फोड करून घ्या. आठ गुणिले आठ, आठ आठ चौसष्ट. जर तुम्हाला बारकाईने शिकायचं असेल तर हे करून घ्या. परत तीनची फोड करून घ्या. इथं काय होईल, तीन गुणिले तीन गुणिले तीन गुणिले ह्याची फोड करून घ्या, दोन गुणिले चार आणि दोन गुणिले चार, ही अशी त्याची पूर्ण फोड होते. ह्याची पूर्ण फोड केल्यानंतर काय होईल, तीनचा हा घन झालाय, तीनचा हा घन झालेला आहे. आता परत ह्या चारची फोड करायची आपल्याला, दोन गुणिले दोन आणि परत ह्या चारची फोड करा, दोन गुणिले दोन, म्हणजे काय झालं आपल्याकडे बघा, किती दोन आले तर एक दोन तीन चार पाच सहा, किती दोन आले तर सहा, म्हणजे दोनचा सहावा घात आलेला आहे, दोनचा सहावा घात आला. पुढे लिहा गणित जशाच तसं, दोन चा तिसरा घात गुणिले सहा एक्स, आपल्याला या एक्स ची किंमत काढायची आहे, एक्स ची किंमत काढायची आहे. त्यासाठी काय केलं आपण बघा, तीनचा तिसरा घात गुणिले, आता हे दोन पाया समान झाले आहेत, दोन दोन पाया समान झाले आहेत, बरोबरच्या पलीकडे आहे, तो जेव्हा अलीकडे येईल त्यावेळेस कसा येईल, भागाकारात येईल. त्यावेळेस काय करायचे आहे, भागाकारात जर पाया समान असेल तर वजाबाकी करायची आहे. म्हणजे काय झालं, दोनचा घात दोन कायम राहील आणि सहा मधून तीन गेले किती उरले, तीन उरले, बरोबर सहा एक्स, सहाचा एक्स घात. आता काय झालं, पाया बघा, सॉरी घातांक बघा इथला आणि हा दोन सेम झाले, त्यावेळेस काय करा, पायांचा गुणाकार करा, तीन दोन्ही सहा आणि दोन्हीच्या पैकी एकच घात लिहा, बरोबर सहा एक्स, बरोबर सहा एक्स. काय झालं का, हे सहा कटलं, हे एक सहा कटलं, म्हणजे एक्स बरोबर ही संख्या तीन ही येते, म्हणजे एक्स बरोबर आपण तीन हे लिहू शकतो. दुसरं गणित काय म्हणते बघा, हे पहिलं गणित होतं, हे दुसरं गणित आहे. काय म्हणते बघा, सहा लाख पंचवीस हजार बरोबर शून्य पॉईंट पाच चा चौथा घात गुणिले दहा, एक्स, एक्स ची किंमत किती आहे, एक्स ची किंमत किती आहे, तर आपल्याला ते काढायचे. त्यासाठी सगळ्यात अगोदर लिहा सहा लाख पंचवीस हजार बरोबर शून्य पॉईंट पाच. याचा अर्थ आपण असं लिहितो, अर्ध म्हणजे कसं एक छेद दोन असं लिहितो. शून्य पॉईंट पाच, शून्य पॉईंट पाच बरोबर एक छेद दोन म्हणजे अर्ध असं लिहितो. डायरेक्टली आपण काय केलं इथं, एक छेद दोन कंस करायला आणि याचा चौथा घात गुणिले दहा एक्स, दहा एक्स. त्याच्यानंतर काय केलं, सहा लाख पंचवीस हजार बरोबर एकचा चौथा घात किती येईल, एकच येईल. दोनचा चौथा घात किती येईल, चौथा घात म्हणजे दोन गुणिले दोन गुणिले दोन गुणिले दोन, चार वेळेस लिहायचे. बेदुनी चार, बेदुनी चार, चार चौक सोळा, सोळा गुणिले दहा एक्स, दहा एक्स. आता काय केलं आपण, सहा लाख पंचवीस हजार गुणिले सोळा. आता हे सोळा कुठून आले, सोळा हे काय बरोबरच्या पलीकडे भागाकारामध्ये आहे. ज्यावेळेस तो जागा बदलून साईडला आला, कुठं आला तो गुणाकारामध्ये आला, म्हणून पलीकडे काय होते दहा एक्सचा घात. आता काय केलं आपण, सोळाने डायरेक्ट आता या संख्येला सर्व संख्येला गुणून घ्या. तीन शून्य जशाच तसं लिहा, एक दोन तीन बरोबर सोळा पंच्याऐंशी ला शून्य उरले किती आठ, सोळा दोन्ही बत्तीस, बत्तीस आणि आठ किती झाले चाळीस, चाळीस ला शून्य उरले किती चार, सोळा पंच्याऐंशी सोळा किती शहाण्णव, म्हणजे किती मिळाले आपल्याकडं शंभर. ऍज it is शंभर जशाच तसे लिहून ठेवा. पुढे काय झालं एक्स, दहाचा एक्स झाला. आता शून्य मोजून घ्या, एक दोन तीन चार पाच सहा सात, किती झाले सात, म्हणजे दहाचा सातवा घात बरोबर दहाचा एक्स घात, दहाचा एक्स घात. हे दहा कटले आणि हे दहा कटले तर काय झालं एक्स बरोबर सात. या पद्धतीने आपण सोडू शकतो. कोणतीही गोष्ट सहज मिळत नाही, त्यासाठी तुम्हाला वेळ देणं आवश्यक आहे. त्याशिवाय तुम्हाला गणित समजणार नाही. थोडासा वेळ द्या म्हणजे सोपं जाईल. धन्यवाद.